भाकरी पण आली.
तुम्ही पण.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर आम्ही आलेलो आहोत आणि गावी आलेलो आहे. तर आज उपवास आहे. उपवासामध्ये आज भेंड्याची भाजी आमच्या इथे नेहमीच म्हणजे आमच्या शेताच्या पावसाळ्यामध्ये शेतामध्ये भेंड्याची भाजी लावली जाते बांधावरती. त्याची भेंड्याची भाजी लगेच करता येते आणि त्याची आयुर्वेदिक कारणंसुद्धा आहेत. तर भेंड्याची भाजी म्हणजे एक पौष्टिक असं जेवण आहे. आयुर्वेदाच्या दृष्टीने त्यांनी पूर्वीच्या लोकांनी काहीतरी विचार केला असणारच. आता मी त्या गोष्टी गुगलमध्ये सुद्धा सर्च केल्या. आता तेवढे आयुर्वेद जाणणारे लोक, आता ती पिढी जवळपास निघून गेलेली आहे. तर त्याच्यामध्ये भेंड्याचं आयुर्वेदाचे गुणधर्म म्हणजे पचन सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, मधुमेहासाठी उपयुक्त असतं ती भेंड्याची भाजी आहे. त्याचप्रमाणे गर्भवती महिलांसाठी ती उपयुक्त आहे. जे फोलेट असते, म्हणजे ते फोलेट, भेंडीमध्ये फोलेट असते, ते गर्भवती महिलांसाठी खूप आवश्यक आहे. त्याचप्रमाणे ॲनिमिया साठी मदत करतो. हृदयाचे आरोग्य चांगलं राहतं, वजन कमी करण्यासाठी मदत करतं. माझ्यासाठी तर उपयुक्त आहेच, पण माझं थोडंसं वजन आहे. आणि मेन म्हणजे कॅन्सरचा धोका कमी करण्याचं काम ही भेंड्याची भाजी करत असते. तर एवढ्या सर्व उपाय, रोगांवरती उपाय असणारी ही भेंड्याची भाजी आम्ही इथली लोक, आगरी लोक, शेत ज्या वेळेला शेत लावलं जातं त्यावेळेला भेंडा हा बांधावरती लावला जातो आणि ती भेंड्याची भाजी आपण लगेच होण्यासारखी असते. आता आपण त्याची recipe पाहणार आहोत आणि लगेचच अशी होणारी भाजी, भेंड्याची भाजी कोणत्या पद्धतीने माझी आई बनवते ती आपण आता बघूया. तर असा हा आरोग्याला अतिशय साजेल असा भेंडा म्हणजे त्याचं जे भेंड्याचं जे मेन रूप आहे ते न जाता त्याची भाजी कशी बनते आणि त्याचे गुण कसे त्या पुढे येतात ते बघूया. आणि आता पुढील recipe आपण भेंड्याची भाजी बनवूया. हां,
लाल होईपर्यंत.
लाल होईपर्यंत तो कांदा भाजून घेतलेला आहे. आणि नेहमी आपण एक भांडं ठेवतो की भाजीचं भांडं वेगळं आणि मच्छीचं भांडं वेगळं, आणि त्याच्यामध्ये जुनी भांडी, जुन्या भांड्याला जी चव असते, भांड्यांनाही चव असते, टेस्ट असते. असे मला बरीचशी लोकं म्हणालेत की आपली जी भांडी नेहमीची असतात आणि ती चविष्ट असतात, त्यांना ती चव अगोदरपासून लागलेली असते. आता तसं होत असेल की नाही ते माहिती नाही, पण त्याच्यामध्ये हळद घ्यायची आहे,
त्याच्यात हळद, मीठ टाकते.
मीठ घेतलेलं आहे, आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि श्लोक बघतोय पुढची पाककला काय आहे. मला वाटतं श्लोक जेवण बनवणार आहे नंतर वाटतं. मस्त झालेली आहे. त्याच्यामध्ये जो भेंडी आणि मिरची ती आता टाकायची आहे.
हां, ते टाकते. एकजीव करायची.
एक जीव करायची,
मिक्स करायची.
तर त्याच्यामध्ये जास्त असे हे पदार्थ टाकलेत नाहीत, कारण का भेंड्याचे जी मेन आहे ते त्याच्यामध्ये त्यांना बाहेर आलं पाहिजे, नाहीतर भेंड्याची चव राहते बाजूला आणि बाकी इतर गोष्टींची चव त्याच्यामध्ये भाजीमध्ये येते. तर तसं नाही पाहिजे. आता बघा ह्याच्यामध्ये कलर तुम्हाला सेम भेंड्याचाच कलर दिसतोय आणि मसाले, त्याच्यामध्ये मसाले आपण बाहेरचे काही वापरलेले नाही.
ते वाफेवर ठेव.
आता वाफेवर ठेवूया मंद आचेवरती. पाणी टाकलेलं आहे, थोडा वेळ वाट बघूया. बघा कशी भाजी एकदम मस्त वाफेवरती झालेली आहे.
शिजली नाही अजून.
त्याच्यात ओला खोबरा नाही, सुका टाकते.
त्याच्यामध्ये आम्ही ॲक्च्युली ओला खोबरा टाकतो, पण आता आमच्याकडे जो खोबरा अवेलेबल आहे, सुका खोबरं, तो आम्ही टाकतोय.
सुका.
सुका खोबऱ्याने टेस्ट येते का, म्हणजे ओल्या खोबऱ्याने असं?
हां.
हो.
हातावर पाडण्यावरून असं धप्पा.
मस्त अशी.
हां. शिजू दे जरा.
पुन्हा मंद आचेवरती शिजवतोय आपण.
भाकरी पण आली.
तुम्ही पण.